ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी घनसावंगी तालुक्यात पुंगी बजाव मोर्चा. घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी युवा शेतकरी संघर्ष समितीतर्फे तहसील कार्यालयावर भव्य पुंगी बजाव मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये तालुक्यातील शेकडो शेतकरी, महिला व तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले. संत रामदास महाविद्यालयापासून निघालेल्या या मोर्चात "उठ किसान, घे हाती मशाल, अन्यायाला जाळ खुशाल, शेतकरी एकजुटीचा विजय असो" अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मोर्चादरम्यान पुंगी, हलगी वाजवत शेतकरी वर्गाने आपला संताप व्यक्त केला. याप्रसंगी तहसीलदार पूजा वंजारी यांच्यामार्फत शेतकऱ्यांचे निवेदन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आले. निवेदन देताना तालुका कृषी अधिकारी श्री सखाराम पवळ उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: 1. महाराष्ट्रात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा. 2. घनसावंगी तालुक्यातील कोणतेही महसूल मंडळ वगळता कामा नये. पंचनामे न करता बागायती शेतकऱ्यांना प्रतिहेक्टरी 70,000 रुपये मदत, कोरडवाहू शेतकऱ्यांना प्रतिहेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी. 3. विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकरी कर्जमाफी करावी. 4. शेतकऱ्यांच्या वाहून गेलेल्या गायी, म्हशी, बैल, शेळ्या, कोंबड्या याबाबत तसेच घर कोसळणे, विहिरी ढासळणे, शेती साहित्याचे नुकसान या सर्व बाबींची प्रत्यक्ष पाहणी करून भरीव आर्थिक मदत द्यावी. 5. लंपी रोगामुळे मृत पाळीव जनावरांच्या शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी. 6. जालना जिल्ह्यातील नाफेड सोयाबीन खरेदी मर्यादा प्रति हेक्टरी 26 क्विंटल करण्यात यावी. आंदोलनाचा इशारा. येत्या 8 दिवसांत सरकारने ओला दुष्काळाचा आदेश जाहीर केला नाही तर युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने तालुक्यातील शेतकरी कुटुंबियांसह अधिक तीव्र जनांदोलन उभारण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. मा.ध.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
जाहीर करा. फडणवीस साहेब.
ओला दुष्काळ.
अजित दादा.
ओला दुष्काळ.
शिंदे साहेब.
ओला दुष्काळ.
पीक वाहून गेले.
ओला दुष्काळ.
खरडून गेले.
ओला दुष्काळ.
करपून गेले.
ओला दुष्काळ.
आमची मागणी.
ओला दुष्काळ.
मागणीवर ठाम.
ओला दुष्काळ.
जाहीर करा.
ओला दुष्काळ.
आमची मागणी. शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित दादा. पीक वाहून गेले, खरडून गेले, करपून गेले. जाहीर करा आमची मागणी. धन्यवाद.